नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण टी टेस्ट म्हणजे टी परीक्षिका काढण्याच्या अनुषंगाने वेगवेगळ्या संकल्पना ज्या आहेत त्या बघत आहोत. त्यामध्ये आपण one tail test, two tail test याची ओळख करून घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण टी टेस्ट काढण्याच्या अनुषंगाने प्रमाण किंवा प्रमाणित त्रुटी म्हणजे Standard Error ही संकल्पना नेमकी काय आहे ती समजून घेणार आहोत. आता Standard Error म्हणजेच प्रमाणित त्रुटी म्हणजे नेमकं काय, की सांख्यिकीय नमुना जो असतो की आपल्या जनसंख्येचा म्हणजेच आपलं पॉप्युलेशन जे आहे त्याचं अंदाजे प्रमाणित प्रमाणित विचलन म्हणजेच काय आहे ते प्रमाणित त्रुटी असं आपण त्याला म्हणत असतो. शिवाय लोकसंख्येच्या गणना केलेल्या ज्या काही सरासरी किंवा अचूक मानल्या जाणाऱ्या मध्यमानातील फरकांचं वर्णन ज्याच्यामुळे केलं जातं ते म्हणजे काय आहे, प्रमाणित त्रुटी आहे किंवा त्याला प्रमाणित त्रुटी असं म्हटलं जातं. शिवाय आपण जो काही सॅम्पल निवडलेला असतो त्याची अचूकता आणि किंवा साधनांमधील जे काही विचलन असतं त्याचं विश्लेषण केल्यानंतर नमुन्याची अचूकता निश्चित करण्यासाठी एक मार्ग जो असतो तो मार्ग म्हणजेच काय आहे की प्रमाणित त्रुटी किंवा प्रमाण त्रुटी म्हणजे Standard Error असं आपण त्याला काय करत असतो, म्हणत असतो. आता जनरली प्रमाण त्रुटी जी आहे ही खऱ्या लोकसंख्येच्या मध्यमानाभोवती अंदाजे विखुरलेले स्वरूप म्हणून विचारात घेतली जाऊ शकते. ही अतिशय महत्त्वाची बाब या बाब याच्याबाबत म्हणता येईल. शिवाय सांख्यिकीय परिमाणं जी आहेत त्या परिमाणांचं न्यादर्शाचं विभाजन जे असतं त्या विभाजनाच्या प्रमाण विचलनाला मध्यमानाची प्रमाण त्रुटी असं म्हटलं जातं. आता प्रमाण त्रुटी जर आपल्याला काढायची असेल तर त्यासाठी आपल्याला सूत्राचा वापर करावा लागतो. तर प्रमाण त्रुटी म्हणजेच काय की Standard Error ऑफ मीन म्हणजे मध्यमानाचं जे काही प्रमाण त्रुटी आपण काढत असतो किंवा त्याला सिग्मा एम असं सुद्धा दर्शवलं जातं. त्याचं सूत्र आहे sigma M equal to sigma upon under root N. N म्हणजे काय, सॅम्पल. अशा प्रकारे प्रमाणित त्रुटीचं सूत्र जे आहे ते लिहिलं जातं. मग आता या सूत्रामध्ये दिलेले जे काही अद्याक्षर आहेत त्याचा आपण परिचय करून घेणार आहोत की Standard Error ऑफ मीन किंवा सिग्मा एम म्हणजेच काय की मध्यमानाची प्रमाण त्रुटी असं त्याला म्हटलं जातं. सिग्मा म्हणजे काय, जनसंख्येचं जे काही प्रमाण विचलन जे आहे त्या प्रमाण विचलन मला आपण सिग्मा या अद्याक्षराने दर्शवत असतो. आणि एन म्हणजे न्यादर्श म्हणजे जो सॅम्पल तुम्ही निवडलेला असतो ते सॅम्पल म्हणजेच काय आहे, एन या अद्याक्षराने दर्शवलं जातं. जर तुमचं सॅम्पल तीस पेक्षा जर कमी असेल तर आपण Standard Error किंवा आपण जे सिग्माने आपण दर्शवलेलं आहे ते equal to under root summation of x square upon n minus one. आणि जर तुमचं सॅम्पल तीस पेक्षा जर जास्त असेल तर मात्र sigma equal to under root x e summation of x square upon n या पद्धतीचं काय केलं जातं, सूत्र हे वापरलं जात असतं.
म्हणजे standarderror of मीन ही संकल्पना जी आहे ही आता तुमच्या निश्चितच लक्षात आली असेल. अशा रीतीने मित्रांनो, आता आपण Standard Error म्हणजे प्रमाणित त्रुटी संकल्पना समजून घेतली आहे. पुढील भागात आपण टी टेस्ट काढण्याच्या दृष्टिकोनातून स्वाधीनता मात्रा म्हणजे डिग्री ऑफ फ्रीडम ही संकल्पना काय करणार आहोत समजून घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.